आज दुपारनंतर पावसानं थोडीशी विश्रांती घेतली, पण काल पावसामुळे राज्यभरात हाहाकार उडाला. जिथे पावसाचा सर्वाधिक फटका बसला तिथे कालची आणि चोवीस तासानंतरची आजची स्थिती कशी आहे याचा आढावा आपण घेऊया. तेव्हा काल
वांद्रे कुर्ला संकुलाच्या टोकाला असलेल्या टॅक्सीमन कॉलनीच्या सिग्नलवर सध्या आपण आहोत. याच सिग्नलवरती काल भयावह परिस्थिती निर्माण झालेली होती. पाण्याचा स्तर अक्षरशः कमरेपर्यंत गेला होता आणि म्हणून हा सिग्नल, हा रस्ता पार करताना नागरिकांना मोठी कसरत करावी लागत होती. महिलांना तर रस्ता पार करणं हा जवळजवळ अशक्य झालं होतं आणि म्हणूनच स्थानिक हे लोकांच्या मदतीला धावलेले होते. त्यांनी पोलिसांचं बॅरिकेडिंग घेऊन दोन बॅरिकेडिंग दोन टोकाला लावली होती, मध्ये एक दोरखंड बांधला होता आणि तो दोरखंड बांधून स्थानिक अक्षर जे लोक होते ते अक्षरशः हा सिग्नल पार करत होते. मात्र आपण बघतोय की आजची परिस्थिती ही निवळलेली आहे, पाण्याचा इथून निचरा झालेला आहे, त्यामुळे कोणतीही वाहतूक कोंडी इथे झालेली नाहीये. वाहनं चालवणं तसेच रस्त्यावरून चालणं हे देखील आता शक्य असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मात्र अजूनही काही ज्या उघड्या केबल आहेत त्या अजूनही धोकादायक स्थितीमध्ये असल्याचं दिसून येते. मात्र आपण जर एकंदरीतच परिस्थिती बद बघितली तर पाण्यात पाण्याचा इथून निचरा झालेला आहे आणि रस्त्यावरून चालणं तसेच इथून वाहन चालवणं हे देखील सध्याच्या घडीला शक्य असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत कदमसह सचिन गाड, ABP Majha, मुंबई.
काल ठाण्याच्या वंदना डेपो परिसरात गुडघ्याच्यावर पाणी साचलं होतं. त्या भागात बसेस बंद असल्यामुळे लोकांना पाण्यातून वाट काढत स्टेशनला जावं लागलं होतं. तिथे आजची परिस्थिती नेमकी काय आहे तीही समजून घेऊया.
ठाण्यातला हाच वंदना एस टी डेपो ठाण्यातील सखल भागांपैकी एक. मंगळवारी जेव्हा मुसळधार पाऊस पडत होता तेव्हा पूर्णपणे इथे पाणी भरलेलं होतं. अगदी गुडघाभर पाणी तर काही ठिकाणी कमरेभर पाणी इथे भरलेलं होतं आणि संपूर्ण हा जो अर्धा किलोमीटरचा रस्ता आहे तो पूर्ण पाण्याखाली गेला होता. रिक्षा या पाण्याखाली जात होत्या. त्याशिवाय आपण जर बघितलं तर या ठिकाणी एस टी डेपोमध्ये ज्या एस टी ज्या बाहेर गावाहून ठाण्यात येत होत्या त्यांना सुद्धा याच पाण्यातनं मार्गस्थ व्हावं लागत होतं आणि त्यामुळे प्रवाशांची तारांबळ उडाली होती, कारण जे प्रवासी गावाहून ठाण्यात येत होते त्यांना घरी नेमकं जायचं कसं हा प्रश्न निर्माण झाला होता. आणि आपण जर बघितलं तर हा रस्ता बंद केलेला असताना सुद्धा अनेक जण या सगळ्या गुडघाभर पाण्यातनं पुढे मार्गस्थ होत होते. मात्र आता पाऊस पूर्णपणे थांबलेला आहे, ठाण्यात पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि त्यामुळे काही तासानंतर खरं तर कारण ज्या प्रकारे आपण बघितलं होतं प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करत होतं की या पाण्याचा निचरा लवकरात लवकर व्हावा, मात्र पावसाचा जोर कमी होत नव्हता, त्यामुळे काही तास लागले आणि काही तासानंतर जेव्हा पावसाने विश्रांती घेतली तेव्हा या पाण्याचा पूर्णपणे निचरा झाला. कॅमेरामॅन विनय राजभर, समी वेदांत नेप, ABP Majha, thane.
तिथे nalasopara मध्ये काल मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यानंतर रेल्वे ट्रॅक सोबतच स्टेशनच्या बाहेर परिसरात पाणी साचलं होतं. ट्रेन्स बंद होत्या, नागरिकांना स्टेशन परिसरातून वाट काढणं कठीण झालं होतं. आता पाऊस थांबला असला तरी स्टेशन परिसरातलं पाणी हे ओसरलेलं नाही आणि लोकांना अजूनही अडचणींना सामोरं जावं लागतंय.
मी आता सध्या nalasopara पूर्वेकडील स्टेशन रोडवर आहे. आपण जर बघितलं तर काल सायंकाळी सहा वाजता जी परिस्थिती होती ती आता चोवीस तास उलटूनही तशीच परिस्थिती आपल्याला दिसत आहे. आज दुपारपासून पावसानं विश्रांती घेतली असली तरी अधूनमधून पावसाच्या सरी ह्या बरसत आहेत, त्यामुळे रस्त्यावरील पाणी जे आहे हे ओसरण्याचं नाव घेत नाही. अशीच अवस्था nalasopara, वसई विरार येथील अनेक रस्त्यावरची आहे. अजूनही पाणी ओसरण्याचं नाव नाही घेत आहे. सोसायटीमध्येही पाणी जमा झालेलं आहे, तेही ओसरण्याचं नाव नाही घेत आहे. काल जी संपूर्ण पूरसदृश्य परिस्थिती होती आजही तीच आहे. पाणी जे आहे हे ओसरण्याचं नाव घेत नाहीये. Prabhakar Kudalkar, ABP Majha, Nalasopara.
काल दिवसभर रायगडमधील अंबा नदी धोक्याच्या पातळीवर होती. अंबा नदीच्या पुराचा एसटी वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. नागोठणे बाजारपेठेतही पाणी शिरलं होतं. दरम्यान आज तिथे काय नेमकी अवस्था आहे ती पाहूया.
Raigad जिल्ह्याला सलग तीन दिवस मुसळधार पावसानं झोडपून काढलं आणि या मुसळधार पावसामुळे मध्ये रायगडची संपूर्ण पावसानं दानादान उडवून दिली. आपण बघितला तर नद्यांच्या पातळीमध्ये आता संध्याकाळची वेळ असली आणि यामध्ये नद्यांची पातळी आपण जर बघितली तर आता हळूहळू हा पाणी आहे तो कमी होत चाललेला आहे, कारण दुपारनंतर Raigad जिल्ह्यामध्ये पावसानं देखील विश्रांती घेतलेली आहे, एकंदरीत दडी मारलेली आहे. त्यामुळं नद्यांच्या पाणी पातळीत देखील जी वाढ होती ती आता कमी झालेली आहे. हे अंबा नदीचं दृश्य आपण बघतोय. अंबा नदीने देखील तीन दिवस नागोठणे शहराला विळखा घातला होता आणि त्यामुळं या पुराच्या पाण्यामध्ये संपूर्ण नागोठणे शहर असेल, नागोठणे बाजारपेठ असेल किंवा नागोठणे एस टी बस स्थानक असेल, हे संपूर्ण पुराच्या पाण्यात होते. त्यामुळं येथील संपूर्ण जनजीवन आहे ते विस्कळीत पडलं होतं. तर आता पावसाचा वेग मंदावल्यानंतर आता या नद्यांच्या पुराचं पाणी आहे ते हळूहळू आता ओसरत चाललेलं आहे. त्यामुळं रायगडमधली जी पूर्व परिस्थिती आहे ती आता पूर्वपदावर येते. वाहतूक देखील काही भागांमध्ये ठप्प पडली होती ती देखील आता पूर्वपदावर आलेली आहे. गणेश मापरळकर, ABP Majha, Raigad.